Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत स्वातंत्र्य दिनाचे उत्तम भाषण. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. नमस्कार. आज भारत देशाचा सत्याहत्तर स्वातंत्र्य दिवस. इंग्रजांच्या जुलमी राजवटीतून भारत देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळाले. देशाचा स्वातंत्र्य लढा दीडशे वर्ष चालला. अखेर भारतीयांच्या प्रबळ इच्छाशक्तीने आणि कृतीने इंग्रजांना आपल्या देशातून हाकलून लावले. पारतंत्र्यात असताना प्रत्येक काळात स्वातंत्र्य मिळवण्यासाठी देशवासियांचे प्रयत्न सुरू होते. अठराशे सत्तावन्नला राणीच्या जाहीरनाम्यानंतर देशात ब्रिटिशांचे शासन अधिक सुदृढ झाले होते. या जुलमी शासनाने समूळ उच्चाटन करण्यासाठी मुंबई, कोलकाता, मद्रास प्रांतात विशेष प्रयत्न झाले. विविध पक्षांची स्थापना तसेच वृत्तपत्रांतून शासनावर टीका केली जात होती. अनेकांना सरकारविरोधात बोलल्यामुळे कारागृहात जावे लागले, तरी त्यांनी त्यांचे कार्य सुरूच ठेवले होते. म्हणून आज आपण स्वातंत्र्यात आणि आनंदात राहत आहोत. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी नेताजी सुभाषचंद्र बोस, सावरकर, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, खुदिराम बोस, चाफेकर बंधू यांच्यासारख्या क्रांतिकारकांनी सशस्त्र क्रांतीचा अवलंब करायला ठरवले. इंग्रजांशी स्वातंत्र्यासाठी लढाई सुरू झाली. हजारो स्त्री आणि पुरुषांनी या लढ्यात भाग घेतला. अनेक क्रांतिकारक जोखडातून हसत हसत फासावर गेले. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. अखेर इंग्रजांच्या दीडशे वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्त होऊन आपण स्वतंत्र भारताचे नागरिक बनलो. तो दिवस म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस होय. म्हणूनच हा दिवस भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने कोरला गेला आहे. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी अनेक मोठ्या नेत्यांनी, समाजसेवकांनी तसेच क्रांतिकारकांनी आयुष्य वाहिले. त्यामध्ये प्रामुख्याने राष्ट्रपिता महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, मदन मोहन मालवीय, अबुल कलाम आझाद, सरोजिनी नायडू, जे बी कृपलानी, व्योमेशचंद्र बॅनर्जी, रास बिहारी बोस, गोपाळकृष्ण गोखले, बिपिन चंद्र पाल, लाला लजपतराय, केशव चंद्र सेन, अरविंद घोष, वासुदेव बळवंतराव फडके, क्रांतिसिंह नाना पाटील, दादाभाई नौरोजी, फिरोजशाह मेहता, बदरुद्दीन तैयबजी, गोपाळ गणेश आगरकर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, मोतीलाल नेहरू, चित्तरंजन दास अशांचा उल्लेख केला जातो.
ही यादी संपणार नाही, कारण अशा नेत्यांसह प्रत्येक भारतीय व्यक्तीही या लढ्यात उतरला होता. म्हणूनच आपण स्वातंत्र्य मिळवले. दुसरीकडे बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी लिहिलेले वंदे मातरम हे प्रत्येकामध्ये स्फुरण चढवत होते. या गीताचे स्थान जनगण मन या राष्ट्रगीताच्या बरोबरीचे आहे. हे गाणे स्वातंत्र्याच्या लढ्यात लोकांना मोठ्या प्रमाणात प्रेरणा देणारे होते. स्वातंत्र्याच्या लढ्यात प्रत्येक क्रांतिकारकाच्या तोंडावर हे गीत होते. वंदे मातरम, वंदे मातरम, सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सस्यश्यामलाम मातरम, वंदे मातरम. असे शब्द कानावर पडले की आपोआप आपण भारतीय असल्याचा अभिमान वाटू लागतो. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर भारत देशाने अनेक क्षेत्रात प्रगती केली आहे. विज्ञान व तंत्रज्ञान, कृषी, आरोग्य, शिक्षण व वाहतूक अशा अनेक क्षेत्रात नेत्रदीपक प्रगती केली आहे. परंतु त्याचबरोबर अनेक समस्याही आपल्याला देशाला भेडसावत आहे. महागाई, भ्रष्टाचार, जातीवाद, व्यसनाधीनता, अत्याचार या सर्व समस्या आवासातून आपल्यासमोर उभे आहेत. अनेक अडचणींवर मात करत आपण स्वातंत्र्य मिळवले आहे. हे स्वातंत्र्य टिकवून ठेवायचे असेल तर आपण या समस्यांना सामोरे जाऊन या समस्या मुळातूनच नष्ट केल्या पाहिजे, तरच आपला भारत देश सुजलाम सुफलाम बनेल. भारताच्या स्वातंत्र्यासाठी ज्या हजारो प्रखर राष्ट्रभक्तांनी, क्रांतिकारकांनी, नेत्यांनी आपले बलिदान दिले त्या सर्वांना कोटी कोटी प्रणाम करून मी माझे भाषण थांबवतो. जाता जाता मी एवढेच म्हणेन, रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पाहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, जय घोष भारताचा आसमंती गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम, भारत माता की जय. तर मित्रांनो, आजचा हा निबंध तुम्हाला आवडला असेल आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल असा विचार करून मी आज इथेच थांबवते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.